नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to the Job Update Marathi. W R D म्हणजे जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस चोवीस. सर्वजण प्रतीक्षा यादी आणि निवड यादीकडे आतुरतेने वाट पाहत आहेत आणि याच्याविषयीच एक अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे. म्हणजे तुमची प्रतीक्षा यादी व निवड यादी जी आहे ती कधी लागणार याच्याविषयीच माहिती जी आहे ती समोर आलेली आहे आणि तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारे येणाऱ्या पुढील लेटेस्ट आणि इम्पॉर्टंट तसं ऑफिशियल ऑथेंटिक अपडेट्स ज्या आहेत त्या तुम्हाला सर्वात अगोदर भेटत राहतील. आपण आलेलो आहोत जलसंपदा विभाग यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर, ज्या की वेबसाईटने आतापर्यंत आपल्याला सर्व माहिती पुरवलेली आहे. मग ती फर्स्ट रिस्पॉन्स शीट असेल किंवा सेकंड रिस्पॉन्स शीट असेल किंवा कोणतेही प्रसिद्धीपत्रक असेल तर सर्व गो गोष्टींची माहिती जी आहे ती आपण याच वेबसाईटवरून प्राप्त केलेली आहे. त्यामुळे आता राहिला मुद्दा म्हणजे तुमचा अंतिम निकाल, म्हणजे तुम्ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ती देखील याच वेबसाईटवर रिलीज होणार आहे. आता ती कधी रिलीज होणार आहे तर तीच आपण माहिती जाणून घेऊया पुढे. जसे की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, सर्वात काही दिवसांपूर्वी एक प्रसिद्धीपत्रक जे आहे ते रिलीज झालेले होते आणि त्या प्रसिद्धीपत्रकात निकाल जो आहे तो लवकरच लागणार याच्याविषयी त्यांनी माहिती दिलेली होती. परंतु मित्रांनो, ते प्रसिद्धीपत्रक रिलीज होऊन जवळपास एक ते दीड महिना झालेला आहे आणि तरी देखील त्या प्रसिद्धीपत्रकानुसार मित्रांनो निकाल जो आहे तो लागलेला नाही. सहसा जर प परि परिपत्रक जर रिलीज झाले तर रिलीज झाल्याच्यानंतर जवळपास येत्या दहा ते पंधरा दिवसातच निकाल जो आहे तो लागायला पाहिजे होता. म्हणजे इतर परीक्षक असतील तर त्यांचा निकाल जो आहे तो प्रसिद्धीपत्रक जे आहे ते निकालाचे रिलीज झाल्याच्यानंतर जवळपास दहा ते पंधरा दिवसाच्या आतच तुमचा निकाल जो आहे तो लागत असतो. परंतु मित्रांनो, यावेळेस काय झालेले आहे तर डब्ल्यू आर डी या विभागाने मित्रांनो प्रसिद्धीपत्रक रिलीज होऊन दीड महिना झालेला आहे तरी देखील यांनी काहीच जा जे आहे ते निर्णय घेतलेला नाही. म्हणजे त्यांनी काहीच निकालाविषयी त्यांनी ऑफिशियल माहिती तर दिलेली नाही. परंतु मित्रांनो, आपण काही अनऑफिशियल सोर्सकडून माहिती जी आहे ती घेतलेली आहे आणि त्यांच्या माहितीनुसार येत्या आठवड्यात म्हणजे मित्रांनो येत्या पाच ते सहा दिवसातच तुमचा निकाल जो आहे डब्ल्यू आर डीच्या प्रतीक्षा यादी व निवड यादी जी आहे ती येत्या पाच ते सहा दिवसातच तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ही अपडेट आपण इतर एका थर्ड पार्टी वेबसाईटकडून घेतलेली आहे, जेणेकरून मित्रांनो त्या वेबसाईट देखील भरपूर माहिती जी आहे ती चांगल्या प्रकारे देत असतात, त्यामुळे त्यांच्याकडून देखील माहिती घेणे गरजेचे ठरते. आता राहिला मुद्दा म्हणजे मित्रांनो निकाल मेरिट किती लागेल किंवा कट ऑफ किती लागेल, तर त्या कट ऑफविषयी तसेच मेरिटविषयी आपण आपल्या चॅनलवर संपूर्ण डिटेल्ड आणि डीप डाऊन व्हिडिओ जे आहे ते संपूर्ण ॲनालायसिस करून जे आहे ते व्हिडिओ बनवलेले आहे. तसेच नॉर्मलायझेशनमुळे किती तुमचा स्कोअर वाढेल त्याच्याविषयी देखील मित्रांनो आपण सर्व माहिती जी आहे ती आपण आपच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवर जाऊन ती चेक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching.